मुलीचे शूज आणि हे मुलाचे शूज. तर आता हे असे सुंदरसे बॅचेस पण दिलेत त्यांनी, बाबा आणि हा मी वेअर करणार आहे, हे एकता. बरं, ह्याचा किती टोटल खर्च झाला? परचुंडी दिली आहे फुलांची, धनुष्यबाण आहे. आता मी काय ते जोरदार हात नाही लावणार याला, अलगद उचलावं लागेल. हा धनुष्यबाण आहे. सेटअप डन झाला आहे. मी येऊन सगळं बघतो आता वरती. तर इथे फुग्यांचं डेकोरेशन सगळं झालं आहे, टेबल्स अरेंज केले आहेत. हे जे होतं ते बाकी होतं ते करून गेलेत डेकोरेशन.
एक उचला कुठला तरी दोघा मिळून.
नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग म्हणजे एक आमची आनंदाची बातमी आहे, ती मी तुमच्या सगळ्यांच्यासोबत शेअर करणार आहे. तर आहे एकताचं डोहाळे जेवण आणि ते आम्ही कसं सेलिब्रेट करतो आहे ते तुम्ही ब्लॉगमधनं पाहणार आहात. आणि काय काय तयारी केली आम्ही ते सुद्धा मी आता तुम्हाला थोड्या वेळाने घरी गेल्यावर दाखवणार आहे. कारण का एकताने अगदी मन लावून ना सगळे प्रॉप्स वगैरे रेडी केलेत, ड्रॉइंग वगैरे काढले तिने, सगळे शेअर करतो. आणि हा ब्लॉग पूर्ण पहा आणि आमच्या आनंदात तुम्हीसुद्धा सामील व्हा. तर हे एकताचं आता मेहंदीचं काम सुरू आहे. हाय, पाठी नाही काढले अजून, अच्छा काढायची आहे. हे घे, मिनी वडा आहे आणि मूग भजी आहे. 6:30ला स्टार्ट केलं होतं, 8:30 झालेत. तो आता हाच संपेल थोड्या वेळात. तर आता आम्हाला याच्यानंतर घ्यायचं ते म्हणजे फळं घ्यायची आहेत अर्धा अर्धा डझन, तेवढं घेऊन मग आम्ही घरी निघू. इथे आई लिहितोय तो आणि ह्या हातावर इथे बाबा लिहिलं आहे. फायनली मेहंदी झालेली आहे कंप्लीट. टर्न कर. आता हे तर गाडीवर ना सुकून जाईल आरामात. हे जिथून आम्ही केलं ते ॲक्च्युली त्यांचं वॉचचं शॉप आहे आणि हा जो होता कलाकार आहे त्याचं नाव आहे अनिल मेहंदी आर्ट. आणि हे आहे विरार स्टेशन इकडनं समोरच आहे. तर 5 मिनटं चालत आलात तरी ते तुम्हाला असं शॉप दिसेल, अनिल मेहंदी आर्ट.
खरंच छान काढतोय.
आणि किती द्यायचं? 700.
हे मी तुम्हाला 800 बोलेला, मी 700 मध्ये डन केलंय. इंडो वेस्टर्न पॅटर्न बोलतात त्याला. पूर्ण भरलेलं असतं आणि छान वाटतं.
हे आपलं आता सामान वरती आलं आहे टेरेसवरती. हा जो आहे तो पाळणा आहे, त्याला लटकवून मग खरं तर ही खुर्ची आहे जी लग्नात वगैरे वापरतो, फर्स्ट रोमध्ये वापरतो ती, आणि मग त्याला ॲज अ पाळणा म्हणून टांगणार आहेत. आणि इथून आम्ही स्टेज घेतोय.
त्यावेळी सामान सगळं बांधून मग एक फायनल लुक दाखवतो. तर हे असं आहे ॲक्च्युली पाळणा वगैरे आणि हे बॅकड्रॉप ते आता लावून गेलेत आणि बोलले आता बाकीचे जे आहे कटआउट ते उद्या दुपारी लावून जातील. तरी ते मोर वगैरे एक्स्ट्रा लावून दिले आहे. त्याच्या आतमध्ये अजून सामान आहे आणि ह्याच्यात विठ्ठल रखमाई दिले आहेत त्यांनी, ते आम्ही आता उद्या देऊ त्यांना परत आल्यावरती. आणि आता मी तुम्हाला त्या गोष्टी दाखवणार आहे ज्या एकताने स्पेशली घरात वेळ काढून बनवलेल्या आहेत. म्हणजे त्यात एक ड्रॉइंग आहे जे आम्ही गेमसाठी बनवलं आहे, परत छोटेसे शूज बनवले आहेत, ते ती सगळं एक्सप्लेन करेल कसं कसं बनवलं आहे तिने. तर आता आम्ही जातो आहे खाली, कारण का आम्हाला उद्या परत लवकरसुद्धा उठायचं आहे. आता पहिल्या आधी तुम्हाला जाऊन ते सगळं सामान दाखवतो, आम्ही काय काय प्रॉप्स रेडी केले आहेत.
तेल पडणार.
हे जे छोटे छोटे शूज आहेत ते आहेत आमचे उद्याचे प्रॉप्स. आता ब्ल्यू म्हणजे मुलगा, पिंक म्हणजे मुलगी, ते मुलीचे शूज आणि हे मुलाचे शूज. तर आता एकदा सांग तू कसं बनवलं हे.
तर हे जे आहे हे अगदी घरातल्या वस्तूंपासून बनवलं आहे मी आणि मला याला I think फक्त 10 रुपये खर्च आला असेल.
मग हे कशाचं आहे आतमध्ये?
हे बघ, हे जे दोन याच्यासाठी ना एक शू बनवण्यासाठी मला 4 पेपर कप लागले आणि हे जे पुढे दिसतंय ना तो कागदाचा गोळा आहे.
अच्छा.
कागदाच्या गोळ्याला थोडीशी टेप लावली आहे आणि त्याचा गोल आकार बनवला.
ओके.
येस, पेपर कपच्या पुढे कागदाचा गोळा ठेवला आणि हे काईट पेपर बोलतात याला. तर हा काईट पेपर मी आणला 5 रुपयाला एक, 5 रुपयाला एक, वेगवेगळ्या कलरचे.
ओ हो. Okay.
By the way, ही लेस तर मला लेस हवी होती, पण लेस आपल्याकडे पूर्ण बंडल भेटतो आमच्याकडे. आमच्याकडे असं कापून वगैरे काय कोणी देत नाही, जेवढी हवी तेवढी लेस आम्हाला नाही भेटत 1 मीटर वगैरे. सो माझ्याकडे हे होतं, लोकर होती, तर मी त्याची थोडा क्रोशे करून अशी लेस बनवली आणि त्याला बोचा आकार देऊन फॅब्रिक ग्लू असतो त्याने चिटकवलं.
ओके, फॅन्टास्टिक.
माझ्याकडे थोडी अशी शिमरी लेस होती, सो याला असा लुक आला.
म्हणजे हे जवळजवळ 10 रुपयात आपलं काम झालं याचं.
10 रुपयात, 10 रुपयात काम झालं.
आणि पाठी मी काहीतरी बघतोय ज्याच्यात मी सुद्धा मदत केलेली आहे ते बनवण्यामध्ये.
ह्याच्यामध्ये तू खूप मोठी मदत केली आहे मला.
<laughs> हे चित्र खरंच आम्हाला असं वाटलं नव्हतं की एवढं चांगलं निघेल, म्हणजे चांगलं काढून होईल आमच्याकडून. एकताचं ड्रॉइंग वगैरे चांगलं आहे, पण ह्याच्यात जे जे डोळे जे आहेत ना ते मी काढलेत.
पण माझ्या ड्रॉइंगला काही अर्थ उरत नाही जर बारीक काम आपल्याला येत नाही. बारीक काम हे जे डोळ्याचं आहे हे मेन बारीक काम तू केलेलं आहेस.
आणि हा आपण गेम खेळणार आहोत ना इथे.
गेम म्हणजे हां, ज्याला कोणाला वाटतं की मुलगा होईल किंवा मुलगी होईल त्यांनी कलरमध्ये आपला फिंगरप्रिंट टाकायचं आहे, <coughs> इथे असं पेस्ट करायचं ते आणि त्याच्यावर आपलं नाव लिहायचं, म्हणजे आपल्याला कळेल कोणाला काय वाटतंय.
ओके. आणि इथे आम्ही असं लिहिलेलं आहे थोडं.
सूचना दिली आहे.
अंगठा लावून, म्हणजे जो पण अंगठा लावेल तो त्याच्या पुढे त्याचं नाव लिहेल आणि त्याचं मत नोंदवलं जाईल.
येस, आणि अजून एक राहिलंय.
अच्छा, हे प्रॉप्स मी ॲमेझॉनवर बघितलेले. ह्याची प्राईस काही ठिकाणी 150 होती, 200 होती, 300 होती.
250.
तर इथे हे एकताने असं कार्डबोर्डपासनंच आणि चमकिलीवाली सेलोटेप असते त्याच्यापासूनच बनवून हे आज बनवलं बरं. आम्ही कार्डबोर्डवर आम्ही 20 रुपयाचं आणलेलं ना, 20 रुपयाचा कार्डबोर्ड पेपर, थोडे स्पार्कलिंग पेन आणलेत, ते टेप आणली आणि हे आपले ही जी दांडी आहे ती न्यूजपेपरची आहे आणि याला वरती स्पार्कलिंगवाली सेलोटेप लावून आम्ही हे असं बनवलेलं आहे, काईट पेपर लावून.
हां, स्केच पेन बाजू, न्यूजपेपर आणि पाठीमागे असं काईट पेपर उरलेला.
ही सगळी एकताची आयडिया आहे सगळं, म्हणजे सगळं क्रेडिट तिला गेलं पाहिजे या सगळ्या प्रॉप्सचं.
Thank you. तू पण मला खूप सपोर्ट केला आहे. सगळ्या वस्तू आणणं, योग्य ते दुकान दाखवणं, इझिली सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे.
Thank you.
Thank you.
तर आज इव्हेंटचा मेन दिवस आहे 16 मार्च. आता कामं सुरू होतील माझी. तर आताचं हे मी काल रात्री जे दाखवलेलं, तर थोड्या वेळाने येईल तो आणि सगळं फुगे वगैरे उरलेलं डेकोरेशन आहे ते करून जाईल. थोडं सामान त्याने याच्यात ठेवलेलं आहे. तो बोलला मी 12 वाजेपर्यंत येतो डेकोरेशनवाला आणि बाकी सगळं लावून जाईल. तर मला आणि एकताचे जे दागिने असतात ते फुलांच्या वगैरे माळा वगैरे असतात ते सगळं आणायला जायचं आहे. ते आम्ही 12 वाजता बोलवलं त्या बाईने, तिथे जाऊ. आणि मला थोडी कामं आहेत, ते म्हणजे खाऊ पिकअप करायचं आहे संध्याकाळचा नाश्त्याचा आणि पाणी आणि ज्यूसचं सामान सगळं घेऊन यायचं आहे. तर बाकीचं डेकोरेशनचं सामान म्हणजे इथे बसण्याची व्यवस्था करायची आहे आणि त्या खुर्च्या मी आमच्या सोसायटीच्याच वापरणार आहे. आता लॉक आहे, मला सांगितलं नाही, चावी घे आणि ओपन करून सगळं करून जा. प्लस इथे पंखे लावावे लागतील दोन, कारण का गरमी प्रचंड आहे, त्याच्यामुळे 2 पंखे आणि प्लस इथे 3-4 टेबल येतील. तर त्याचंसुद्धा एका डेकोरेटर्सकडे दिलं आहे, ते सुद्धा मला फॉलोअप घ्यायचं आहे त्याचं. आमची जी पिशवी सांगितली होती, ऑर्डर दिलेली, ती आणली आहे. तर आता मी त्याच्यात दाखवतो काय काय आहे इन्क्लूड केलं त्यांनी. तर त्यांनी हे दिलं आहे, अशी परचुंडी दिली आहे फुलांची. एक हे काय का हार, हार आहे, अच्छा.
हार वगैरे गळ्यातलं, हातातलं ते घातल्यावर लुक येईल.
आणि हा त्यांनी गुच्छ दिला आहे, ते बोलले की एक्स्ट्रा दिला आहे, ह्याच्यावर थोडं पाणी मार आणि फोटो काढायसाठी हे उपयोगाला येईल.
Thank you.
दोघं मिळून फोटो काढू शकतात. हा इथे धनुष्यबाण आहे. आता मी काय इथे जोरदार हात नाही लावणार याला, अलगदचा उचलावा लागेल.
ए
हा धनुष्यबाण आहे. असे सुंदरसे बॅचेस पण दिलेत त्यांनी, बाबा आणि हा मी वेअर करणार आहे, हे एकता. बरं, ह्याचा किती टोटल खर्च झाला?
2000.
2000मध्ये एवढं सगळं त्यांनी दिलं आहे, खूप छान प्रकारे सजवून.
बर्फाचं काम झालेलं आहे. 100 रुपयाचा आम्हाला जेमतेम बर्फ मिळाला एवढा. कितना आहे? 5 किलो आहे ना? 5 किलो से ज़्यादा. ओके, चला हा घेऊन चिलिंगसाठी जायचं आहे. तर इथे हा फायनल सेटअप डन झाला आहे. मी येऊन सगळं बघतो आता वरती. तर इथे फुग्यांचं डेकोरेशन सगळं झालं आहे, टेबल्स अरेंज केले आहेत. हे जे होतं ते बाकी होतं, ते करून गेलेत डेकोरेशनवाले. तर हा फायनल लुक आहे असा पूर्ण सेटअपचा. एखाद्याच्या घरी फंक्शन असलं की काय धावपळ होते ते आज कळतंय. सकाळपासून धावतो ते सगळीकडे. Hi, so mom to be आणि मी dad to be.
Dad to be.
बघा बॅच वगैरे, माझा बॅच व्यवस्थित राहत नाही आहे, थोडा खाली लटकतोय, पण जरा बघा नया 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 मॉम.
लावूया लावूया, नीट लावूया. नया नया मॉम, नया नया डॅड.
<laughs> हे बघा इथे हे जे ठेवलं आहे ना समोर, ह्याच्यात आहे विठ्ठल रखुमाई.
अभी हम हा.
आम्हाला गेस करायचं आहे ह्याच्यात कोणाच्यात Vitthal आहे, कोणाच्या ह्याच्यात, कारण का ते हिनेच सेट केलं आहे.
Don't worry, मला माहिती आहे कशात काय आहे.
<laughs>
मला माहिती आहे कशात काय, don't worry. So prediction हे आहे तर नीट नीट तो डॉट नको पडू देऊ.
बॉय
हा बॉय, ठीक.
डन.
मला तर वाटतं की
सेम कालपर्यंत काहीतरी वेगळं होतं. <laughs>
असं काही नाहीये.
अरे बापरे, हार्ट बनवलेला आहे, मस्त छान बनवलं आहे. आता हळूहळू सगळेजण येतील आणि आपापलं प्रेडिक्शन देतील.
I think तू पण इकडे असं एक लावून
बघा इकडे बघा. हां येते ते, आता तयारी करते. मला एक समजत नाही, हे सगळं आता जे एकटा घेऊन जाणार आहे ते खाणार आहे का काय, एकटी काय करणार आहे, प्रश्न विचारावा लागेल तिला.
एक उचला कुठला तरी दोघा मिळून. अरे डिसाईड करा दोघं.
अरे बापरे.
बर्फी म्हणजे काय, बर्फी मुलगी खा आता, खा आता.
सो प्रोग्राम आता संपत आलाय आपला
ऑलमोस्ट संपला आहे, क्लायमॅक्स आहे आता.
ऑलमोस्ट.
सगळं ओटी बिटी भरलेली आहे, ते सगळं करतायत, गोळा करतायत.
आणि आता लवकरच आम्ही जुदा होणार आहे.
4 महिन्यांमध्ये. हे आता ह्याचं काय करायचं पण प्रॉप
प्रॉपचं कोणाला हवे असतील तर सांगा, असंच देऊन टाकू.
तर संपलेलं आहे, सगळं वाइंडअप झालं आहे. आता ब्लॉग संपला नाही, ब्लॉगमध्ये भरपूर काही सांगायचं आहे तुम्हाला, म्हणजे किती खर्च झाला, कसं आम्ही मॅनेज केलं वगैरे, थोडंफार बाकी आहे. तर आता मी जातो पटपट, कारण का एकटाची विदाई करायची आहे, तिला जायचं आहे कल्याणसाठी. तर आवरून पटपट मी तुम्हाला परत भेटतो. <laughs> बाय. चलो जाऊ, चलो बाय.
काळजी घे.
तर हा जो आम्ही बोर्ड बनवला होता गेमचा, तर त्याच्यात बॉयचे जे काउंट आहेत ते जास्त आलेत, ते आलेत 11 आणि गर्लसाठी आलेत 9. तर व्हिडिओच्या शेवटी मला तुम्हाला ही टोटल जो माझा खर्च झाला होता फंक्शनसाठी तो आम्हाला किती झाला तो मला एकदा सांगायचा होता तुम्हाला. तर आम्ही एकदम छोट्या सोप्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. खरं तर ह्याच्यापेक्षा कमी खर्च झाला असता जर आम्ही घरात केलं असतं तर, पण घरात तेवढी जागा नव्हती, त्याच्यामुळे माझ्याकडे एक ऑप्शन होतं म्हणजे टेरेसवर किंवा बाहेर हॉलमध्ये. पण हॉलमध्ये केलं असतं तर मग पुन्हा हॉल बुकिंग आणि जो आम्ही बजेट ठरवला होता तो आरपार गेला असता. मग एक टेरेस एक बेस्ट ऑप्शन होता सोसायटीचा, आम्ही तो यूज केला. आणि टोटल जो खर्च होता तो आमचा 10,000च्या आतच आटपला आहे. तर जे मागचं ते डेकोरेशन वगैरे होतं, वेंडरकडनं आम्ही 2 वेंडर केले होते डेकोरेशनसाठी आणि टेबल आणि खुर्च्यांसाठी सेपरेट, तर त्याचे टोटल काहीतरी 7,400 झाले. आणि जे खाणं होतं ते 1000 रुपये, म्हणजे 8,400 तिकडे झाले. आणि जे एकताचं जे एवढं सगळं नटायचं जे होतं, म्हणजे फुलांचे ज्या माळा वगैरे घातल्या होत्या तिने, परत धनुष्यबाण होता, परडी होती, तर त्याचा सगळा खर्च झाला तो 2,000, म्हणजे 10,000च्या आसपास हा खर्च झालेला आहे. तर असा हा छोटासा कार्यक्रम आम्ही केला. यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ बनवल्या होत्या, तर त्यात यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आम्ही पाहिल्या होत्या कसा करता येईल. तर काही काही लोकांनी तर घरीसुद्धा केला आहे खूप छान पद्धतीने. पण मी जसं आधी सांगितलं, घरात तेवढं नसतं पॉसिबल झालं, लोकं खूप होती, जागा कमी होती, तर मग टेरेसवरती केलं. आणि इथे माझ्या सासू सासऱ्यांना खूप आवडलं, सासू सासऱ्यांना त्यांनी खूप तारीफ केली माझी, कारण का खूप धावपळ केली होती मी, वर खाली वर खाली सतत करत होतो, कारण करणारा मी एकटाच होतो, सगळं सामानाची अरेंजमेंट वगैरे. तर या फंक्शन निमित्ताने मला कळलं की एखाद्याच्या घरात जेव्हा असं काही असतं, सणवार किंवा फंक्शन येतो, तेव्हा त्याची किती धावपळ होते.
तर हा छोटासा व्लॉग होता माझ्यातर्फे. आम्ही कशा पद्धतीने केलं हे मला फक्त एक शूट आणि एक आठवण म्हणून करायची होती, तर हा व्लॉग मी बनवला आहे. I hope so तुम्हाला आवडला असेल. नवीन नवीन ब्लॉग घेऊन यायचा प्रयत्न करेन मी लवकरात लवकर, ट्रॅव्हल ब्लॉग्स वगैरे. तर भेटू आता लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye and take care.